शांततेचे उपाय युद्धभूमीवर शोधता येत नाही, त्यासाठी संवाद आणि मुत्सद्देगिरी हाच एकमेव व्यवहार्य मार्ग, पंतप्रधानांचं क्रोएशिया दौऱ्यात प्रतिपादन. भारत आणि क्रोएशियामध्ये शिष्टमंडळ स्तरीय चर्चा, उभय देशांमध्ये द्विपक्षीय व्यापार वाढवण्यास आणि विश्वासार्ह पुरवठा साखळी निर्माण करण्यासाठी सहमती, चार करारांवरही स्वाक्षऱ्या. क्रोएशियाचा दौरा मैत्री आणि व्यापक सहकार्याच्या सामायिक प्रवासात एका नवीन अध्यायाची सुरुवात करेल असा विश्वास व्यक्त करत तीन देशांचा दौरा आटपून पंतप्रधान मायदेशी रवाना. इस्रायल आणि इराणमधील संघर्षाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेची उद्या न्यूयॉर्कमध्ये तातडीची बैठक. या संघर्षात रशियाची मध्यस्थीची तयारी. इराणच्या राष्ट्रीय पोलीस मुख्यालयासह इस्रायलचे इराणवर तीन टप्प्यांमध्ये हल्ले. इस्रायलच्या हल्ल्यात सुमारे पाचशे पंच्याऐंशी जणांचा मृत्यू तर तेराशे जण जखमी झाल्याची इराणची माहिती. संघर्षग्रस्त इराणमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना मायदेशी परत आणण्यासाठी भारतानं सुरू केलेल्या ऑपरेशन सिंधू अंतर्गत एकशे दहा विद्यार्थी भारतात परतले. विक्रमी चौपन्न उच्च शिक्षण संस्थांच्या समावेशामुळे भारतानं क्यू एस जागतिक विद्यापीठ क्रमवारीमध्ये गाठला नवा उच्चांक. I I T Delhi भारतातील सर्वोत्कृष्ट शिक्षण संस्था. फाल्कन दोन हजार जेट्सची निर्मिती नागपुरात होणार. डसॉल्ट एव्हिएशनचा रिलायन्सशी करार. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं कराराचं स्वागत. ज्येष्ठ लेखक आणि निसर्ग अभ्यासक अरण्य ऋषी मारुती चितमपल्ली यांचं सोलापुरात वार्धक्यानं निधन, आज अंत्यसंस्कार. आणि रायगड जिल्ह्यातील कुंडलिका नदीनं इशारा पातळी ओलांडली. मुंबईसह रायगड, रत्नागिरी आणि पुणे कोल्हापूर घाट परिसराला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट. नमस्कार, अकराच्या बातम्या.